नमस्कार. आता संगीताच्या कार्यक्रमामध्ये सायलीला बघून सर्वांनाच मोठा धक्का बसतो. तेव्हा रविराज म्हणतो, मी आता या लग्नाचा पुनर्विचार करणार आहे. मला माहीत होतं की काही ना काहीतरी गडबड नक्की होणार. चल तन्वी, आत्ताच्या आत्ता आपण इथून निघतोय. तेव्हा तन्वी म्हणते, अहो बाबा तुम्ही असं काय करताय? तेव्हा लगेच नंदिनी म्हणते, माझी मैत्रीण खूप सालस आहे आणि मी तिच्या सोबत आहे, तिला तिचं प्रेम मी मिळवून देणार. तेव्हा लगेच प्रिया म्हणते, ही सालस सालस कुठची, ही एक नंबरची लबाड, खोटारडी आणि फसवी विश्वासघातकी मुलगी आहे. तेव्हा लगेच काव्या म्हणते, ज्या मुलीला माझी नंदिनीताई सपोर्ट करते ती मुलगी अशी असूच शकत नाही, ती खूपच चांगली असणार, त्यामुळे आम्ही सुद्धा सर्वजण या सायलीताईलाच मदत करणार आहोत. आता मात्र तन्वी ही जोरजोरात सायलीवर ओरडत असते, म्हणत असते, तू त्या अर्जुनची कॉन्ट्रॅक्ट वाईफ आहेस आणि मी होणारी खरी बायको आहे, त्यामुळे अर्जुनचं माझ्यासोबतच लग्न होणार आहे. तेव्हा लगेच रविराज ओरडतो, तन्वी इथे आरडाओरडा करून काहीच उपयोग होणार नाहीये, चल तू आत्ताच्या आत्ता. आणि रविराज प्रियाला फरफटत तिथून घेऊन जातो. तर आता सर्वांनाच मोठा धक्का बसलेला असतो. प्रतिमा शारदाला म्हणते, शारदाताई माफ करा, आमच्यामुळे तुमच्या कार्यक्रमाला गालबोट लागलं. आणि सर्वच जण तिथून निघून जातात. त्यानंतर पार्थ सायलीला म्हणतो, सायली हे बघा, मला चूक काय बरोबर काय माहीत नाही, पण तुमचं दोघांचं एकमेकांवर प्रेम आहे तर तुम्हीच दोघं एकत्र आले पाहिजेत, तुमचंच अर्जुनशी लग्न झालं पाहिजे, त्यामुळे आमचा पूर्ण सपोर्ट तुम्हाला असेल आणि नंदिनीवर माझा पूर्ण विश्वास आहे. तर इकडे आता पूर्ण आजींना देखील मोठा धक्का बसलेला असतो. प्रताप म्हणतो, पण ही मुलगी इथे आलीच कशी ते मला समजत नाही. तेव्हा लगेच कल्पना म्हणते, मला सुद्धा ते समजत नाहीये, ही मुलगी इथे आली कशी. पूर्णाजी म्हणतात, नक्कीच कोणीतरी आहे जो त्या मुलीला मदत करतोय, नाहीतर आपण ऐनवेळी लग्नाचा ठिकाण चेंज केलं हे त्या मुलीला कळलं कसं. तेव्हा लगेच आता अस्मिता म्हणते, कोणीतरी नक्कीच चोंबडेगिरी केली असणार, तो चैतन्यच असणार, त्या चैतन्यानेच सगळं केलं असणार, तुम्ही कशाला परत त्याला बोलवलं? मी सांगितलं होतं, प्रिया बोलली होती त्याला घेऊ नका, तरी तुम्ही त्याला बोलवलं. तर आता इकडे नंदिनी ही सायलीला म्हणत असते, नको काळजी करूस, तुझं आणि अर्जुनचंच लग्न होणार, अगं तुमचं एकमेकांवर प्रेम आहे. सायली म्हणते, अजून मी माझ्या अर्जुन सरांना भेटली देखील नाहीये, पण आता लग्नात नक्की काय करायचं तेच कळत नाहीये. तेव्हा लगेच चैतन्य आणि कुसुम तिथेच असतात. कुसुम म्हणते, अगं काय करायचं म्हणजे आपला ठरलाय ना प्लॅन, प्रियाला किडनॅप करायचं, प्रियाला किडनॅप करून तिच्या जागी तुला उभं करायचं, तसंच परत डोक्यावर ओढणी घेऊन. आता मात्र सायली म्हणते, पण आता ते शक्य होईल का, कारण आता ती लोकं एकदम अलर्ट राहणार, कारण आता त्यांना कळलं आहे मी आली आहे इथे. तेव्हा लगेच नंदिनी म्हणते, नको काळजी करूस, काही ना काहीतरी करूया, आता तुझ्या बाजूने आम्ही सर्वजण आहोत, पार्थ आहे, जीवा आहे आणि आमच्या घरातले सर्वच जण आहेत, तुम्ही नका काळजी करू. सायली तू सुद्धा काळजी करू नकोस, आम्ही आहोत ना, तुझं आणि अर्जुनचंच लग्न होणार, कळलं का तुला? आता हस बघू, एक मस्तपैकी स्माईल दे. तेव्हा सायली ही हसते. तर आता इकडे अर्जुनला कळलेलं असतं की सायली ही नाशिकमध्ये आली आहे, त्यामुळे अर्जुनची आता प्रयत्न चालू असतात की कधी एकदाचा सायलीला भेटतो आणि तो सारखा चैतन्याला फोन करत असतो सायलीला भेटण्यासाठी. तर आता पुढे काय होणार ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.